नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतोय. आपण बनवत निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस, त्याचनंतर काही स्टॉकचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया उद्यासाठी मार्केटसाठीचा सेटअप. त्याचबरोबर ह्या आठवड्यात आपल्याला काय बघायला मिळू शकतो ते पण सेटअप बघूया. ठीक आहे, स्टार्टिंगला आपण जाऊया मंथली टाइम फ्रेमवरती आणि मंथली टाइम फ्रेमवरती काय बघायला मिळते बघा. आधीच्या महिन्यात जे बघायला मिळालं तेच ह्या महिन्यात बघायला मिळतंय का बघा. कॅन्डल बघा कशी झाली आहे, म्हणजे काय इनडिसिजन कॅन्डल बघायला मिळतात, नो बॉडी काय म्हणू शकतो, एक नो बॉडी कॅन्डल थोडक्यात याला वेगळा कॅन्डलचा प्रकार म्हणतात. काय म्हणतात ते कॅन्डल एक कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता आणि ह्या कॅन्डल्स काय सांगण्याचा प्रयत्न करतात. पण ह्या महिन्याची तशी आत्ता करंटमध्ये झालेली आहे, पण लक्षात घ्या अजून अठरा दिवस बाकी आहेत हे लक्षात घ्या. पण ही जी मेन कॅन्डल आहे आदल्या महिन्याची, ह्या कॅन्डलचा लो जर तुटला तर थोडाफार मार्केट आपल्याला सेलिंगमध्ये बघायला मिळू शकतो हे लक्षात असू द्या. पण जर इथूनच मार्केट टिकून जर ही कॅन्डल आतली चांगली बुलिश बनली ह्या महिन्यात तर डेफिनेटली हाय तोडून एक चांगली थोडक्यात काय अजून ऑल टाइम हाय मोठा बघायला मिळू शकतो. पण सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे, हा जो महिना आहे, मी काय म्हणतोय, हा जो महिना आहे, जो करंटचा जो मंथ चालू आहे, करंटचा जो महिना चालू आहे, त्याच्यावर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की ह्या महिन्यात आपल्याला काय एक डिसिजन मेक होणार आहे. काय एक तर तेजी चालूच राहणार आहे किंवा थोडंफार खाली मार्केट येईल, थोडेफार तेजीवरती थोडाफार काय असं एक छोटासा असा काय फुल स्टॉप लागणार आहे. काय म्हणतो मी, फुल स्टॉप लागणार आहे हे लक्षात. थोड्या वेळासाठी फुल स्टॉप असेल, परत रिझ्यूम करण्याचा एक प्रयत्न असेल हे लक्षात घ्या. पण काय हाय आणि लो तुटणं गरजेचं आहे लक्षात घ्या. जर हाय तुटला तर मोमेंटम चांगली, म्हणजे जवळपास काय ऑल टाइम आहे बावीस हजार एकशे तीसच्या वरती मार्केट, किंवा आपण ओव्हरऑल लेवल पकडायचं असेल तर बावीस हजार शंभरच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. पण थोडंफार मार्केट आता कसं आलं तर लक्षात घ्या, एकवीस सहाशेच्या खाली आलं तर डेफिनेटली ह्या महिन्यापर्यंत आपल्याला मार्केट किती परत एकदा एकवीस पाचशे, एकवीस दोनशे, एकवीस दोनशे पन्नास पर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो हे लक्षात असू दे. त्यामुळे त्यामुळे काय ही जी कॅन्डल म्हणजे जवळपास काय फेब्रुवारी मंथ काय म्हणू शकतो, हा फेब्रुवारी मंथ जो आहे याला आपण काय म्हणू शकतो, डिसिजन मेकिंग मंथ. काय म्हणू शकतो, डिसिजन मेकिंग मंथ हे लक्षात घ्या. इथून थेट विकलीवरती येऊया. विकलीवरती सुद्धा तेच बघायला मिळते. आता लक्षात घ्या, या दोन कॅन्डल एकत्र बनून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. काय सांगण्याचा प्रयत्न करतात पेड कोर्सच्या सदस्यांनी जरा सांगितलं तर बरं होईल. त्याचबरोबर आता तुम्हीच बघा अनालिसिस कसं करतात आणि काय बघायचं असतं. तिथून आपण थेट जाऊया डेली टाइम फ्रेमवरती. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला क्लिअरली बघायला मिळते काय झालं मार्केटमध्ये बघा, क्लिअर कट बघायला मिळते. मार्केट ह्या रेंजच्या आसपास काय घेते, रिजेक्शन घेताना बघायला मिळते हे लक्षात घ्या. आणि करंट रेंजच्या आसपास ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे काय, ही जी रेंज आहे ज्या रेंजमध्ये आधी सुद्धा मार्केट साईडवेज राहिलं होतं त्याच रेंजमध्ये मार्केट परत एकदा राहण्याचा प्रयत्न इथे करतो हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो आता उद्या सर्वात महत्वाचं, जर एकवीस आठशेच्या वरती मार्केट टिकलं तर बावीस हजारच्या लेवलच्या आसपास जाणं गरजेचं आहे ह्या आठवड्यात आपल्याला लक्षात असू द्या, क्लिअर कट एक रेंज आहे. पण जर या आठवड्यात मार्केट एकवीस सातशेच्या खाली टिकलं तर डेफिनेटली आपल्याला थोडाफार काय मार्केटमध्ये मगाशी जसं म्हटलं फुल स्टॉप आपल्याला थोडाफार बघायला मिळेल, थोडाफार पॉज म्हणू शकतो किंवा आपण मग कॉमाच टाकूया, कॉमा हे रीड करताना आपण पॉज घेतो मध्येच, ठीक आहे, काय अर्थ नाही त्या गोष्टीला, तो सगळा ग्रामरचा विषय आहे. पण सांगण्याचा विषय असा आहे की थोडा काय असं ना सम-, समजा समजण्याचा प्रयत्न करा मला की तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं. मार्केट थोड्या वेळासाठी काय असं ना काय घेईल, पॉज घेण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे, थोडा वेळ थांबण्याचा प्रयत्न करेल जे आता करंटमध्ये मार्केटमध्ये चाललंय, ठीक आहे. त्यासाठी सर्वात महत्वाचे लेवल्स तुम्हाला समजल्यात. चला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती ऑप्शन बाईंगच्या लेवल्स काढूया. ऑप्शन बाईंगसाठी कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत? सर्वात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित एक clean clear cut option buyer असाल तर लक्षात घ्या, एकवीस आठशे वीसच्या वरती मार्केट टिकलं तर बिंदास कॉल बाय करा. टार्गेट सेट करायचे असतील वरचे टार्गेट, सर्व सर्वात पहिलं टार्गेट एकवीस आठशे ऐंशीचा पकडा, दुसरं टार्गेट सर्वात महत्वाचं ते म्हणजे जवळपास वरचं पकडा ते म्हणजे एकवीस हजार नऊशे पन्नास, आणि तिसरं टार्गेट ते म्हणजे एक बावीस हजारच्या आसपास. तीन टार्गेट भेटू दे, भेटू किंवा न भेटू, पहिलं टार्गेट तरी भेटण्या बाईक पकडण्याचा प्रयत्न करू शकता. पण पुट बाईंगचा ऑप्शन कुठे पुट बाय करू शकता, या रेंजमध्ये काही बाय करू नका, पण एकवीस हजार सातशेच्या खाली जर मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्ही पुट बाय करण्याचा प्रयत्न करा. टार्गेट पहिलंच टार्गेट हे घ्या, कारण ह्या रेंजच्या आसपास चांगला सपोर्ट आहे, म्हणजे एकवीस हजार सहाशे सत्याहत्तरच्या आसपासची म्हणजे ही रेंज आहे, आणि ह्याच्याकडे टिकलं तर अजून तुम्हाला सेलिंग बघायला मिळू शकतो. म्हणजे जवळपास काय अजून लेवल आपण खालच्या काढून घेऊया. ट्रेंड लाईन आपली निगेटिव्हच असणार आहे, क्लिअर कट सांगतोय का आपण शॉर्ट टर्म बघतो. शॉर्ट टर्मचा ट्रेंड कोणता आहे, इंट्राला शॉर्ट टर्मचाच ट्रेंड बघायचा आणि शॉर्ट टर्मचा आपला ट्रेंड सेलिंगचा आहे. जर होल्ड केला याच्यावरती तर डेफिनेटली आपल्याला मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. समजले का सांगा? निफ्टीची सरळ साधी सोपी स्ट्रॅटेजी कसली, ऑप्शन आणि ऑप्शन बाय आणि, अं, म्हणू शकतो ऑप्शन बायचं असेल तर त्याच्यामध्ये फ्युचरचे सुद्धा तुम्ही काय बाय किंवा सेल करू शकता, ठीक आहे. स्टॉप लॉस ई एम ए एक वापरा किंवा तुम्ही अजून काही वापरण्याचा प्रयत्न करत असाल इंडिकेटर पॅराबोलिक चार वगैरे तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. Nifty bank on other hand काय बघायला मिळते, थोडंफार एक अग्रेसिव्हच्या आसपास बघायला मिळते, हे लक्षात घ्या. निफ्टी बँक मध्ये काय झालं, ही गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केट अक्षरशः खालीच आहे, त्यामुळे हा जो पॅच आहे निफ्टी बँक साठीचा, कोणता पॅच, क्लिअर कट बघा, जस्ट अ सेकंड. आता पॅच काढायचा म्हणाला निफ्टी बँक साठीचा तो म्हणजे थोडक्यात, अं, थोडाफार वरती येऊया आणि हा पॅच घेऊया. हा जो पॅच आहे या आठवड्यासाठीचा मोठा रिजेक्शन आहे निफ्टी बँकसाठी, आणि खालच्या दिशेने जर आलात तर हा पॅच एक चांगला सपोर्ट रेंज म्हणून काम करताना बघायला मिळते निफ्टीला. कोणता हा पॅच, हे लक्षात समजलं काय? Rejection and supports main levels या आठवड्यात ह्या तोडतात की नाही ते मला बघा आणि मला जरा समजून सांगा, कळवा तुम्ही मला कळवा, ठीक आहे, सांगा मला नक्की काय होतंय, ठीक आहे. त्याचबरोबर बघा या पॅच मध्ये मार्केट कसं ट्रेड होते. त्याच नंतर सर्वात महत्वाचा लेवल ती म्हणजे काय, मार्केटमध्ये काय झालं बघा, एक आपण बँक निफ्टी विचार केला, निफ्टीच्या निफ्टीची एक्सपायरी जवळपास सॉरी निफ्टी जवळपास एक्सपायरी पण तशी साईडवेज झालेली आहे थोडीफार म्हणू शकतो, पण निफ्टी काल सुद्धा एक रेंजमध्ये होतं, पण बँक निफ्टी थोडंफार आपण म्हणू शकतो एक चांगलं कालचा दिवस तरी आपला अपवर्ड ट्रेंडमध्ये होता, पण ओव्हरऑल विचार केला तर सध्या कसं आहे, डाऊन ट्रेंडमध्येच आहे. ठीक आहे. सो ऑप्शन बाईंगची रेंज बँक निफ्टीसाठी कोणत्या आहेत? ऑप्शन बाईंगसाठीचं आता करंटमध्ये बघा ह्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न बँक निफ्टी करते, ते म्हणजे कोणतं पंचेचाळीस हजार सहाशेच्या वरती. ठीक आहे. परत जर पंचेचाळीस हजार सहाशेचा विषय म्हटला तर लक्षात घ्या अजून एक पा-, पाथ आपण काढू शकतो का, माझ्या मते पाथच काढूया. त्याआधी वरची एक लेवल मार्क करून घेऊया जी व्यवस्थित दिसते ती म्हणजे ही. इथे आपण काम करूया, पाथ जो आहे हा पाथ आपण काढून घेऊया. कोणता पाथ काढायचा आहे बघा, एक जवळपास हा पाथ काढतो. आता पाथ का काढतोय बघा, या रेंजच्या आसपास आपल्याला रिजेक्शन बघायला मिळते आणि इथे मार्केट त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते, हे क्लिअर कट बघायला मिळते. त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक लेवल महत्वाची आहे आणि त्याच्या खाली येताना ही एक लेवल महत्वाची आहे. या लेवल्स आपण काढून घेऊया. इथून वरच्या याच्याने जाताना आपल्याला अजून कोणती लेवल महत्वाची आहे, ही एक लेवल महत्वाची आहे. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ती आपली कशी आहे, निगेटिव्हच आहे आणि ती यामुळे ती आपली अशी असणार आहे, हे लक्षात घ्या, थोडंफार अशी असणार आहे. ओके. त्याचबरोबर आत्ता ट्रेड कसा होईल, ऑप्शन बाईंगचा जर विचार असेल तर सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन इथून जर वरच्या रेंज असेल तर लक्षात घ्या ही लेवल तोडणं गरजेचं आहे आणि ह्याच्यावरती टिकलं तर तुम्ही ऑप्शन बाय करू शकता. टार्गेट हे घेण्याचा प्रयत्न करा, पहिलं टार्गेट हे घेण्याचा प्रयत्न करा. सगळं आपण मोठंच टार्गेट म्हणतोय पण छोट्या छोट्या सुद्धा पाच मिनिटावरती टार्गेट तुम्ही अजून एक रिजेक्शन झोन छोट्या, मग थोडक्यात कशी ही एक रिजेक्शन झोन आहे बघा, इथे पंचेचाळीस आठशे पन्नासची पकडा किंवा पंचेचाळीस नऊशेची पकडा, सेहेचाळीस हजारची लेवल आहे, ती तुटली तर सेहेचाळीस दोनशे सेहेचाळीस चारशे आरामात बघायला मिळते. गॅप अप झालं पहिलं बघा सेहेचाळीस हजारच्या वरती होल्ड करते का, केलं तरच तुम्ही ऑप्शन बाय करा. थोडक्यात काय सत्तर ऐंशी पॉईंट आरामात मिळून जातात. जर पुट ऑप्शन बाय करायचंय, काय म्हणतोय मी, पुट ऑप्शन बाय करायचंय, ह्याच्या खाली शिवाय कुठेही आपल्याकडे पर्याय नाही. जर तुम्ही प्राइस ऍक्शन नुसार तीन मिनिटं दोन मिनिटावरती ट्रेड करत असाल, ते कसं स्कॅल्पिंग मध्ये, तर तुम्ही ह्याच्यामध्ये छोटे मोठे ट्रेड्स घेण्याचा प्रयत्न करू शकता ट्रेंडनुसार वगैरे, ट्रेंड लाईन नुसार किंवा अजून काही प्राइस ऍक्शन वापरून सुद्धा. ठीक आहे. पण जर लो तुटला तर तुम्हाला अजून याच्यामध्ये काय सेलिंग जे आहे तुम्हाला बघायला मिळू शकते. समजलंय का सांगा आधी कसं एक, अ, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.